नमस्कार मंडळी, 90च्या दशकात टेलिव्हिजन गाजवणारी दामिनी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येते. पत्रकार असलेली लेखणीचं शस्त्र घेऊन अन्यायाला वाचा फोडणाऱ्या दामिनीने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं होतं. आता या मालिकेचा सिक्वल प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. पहिल्या सीझनमध्ये प्रतीक्षा लोणकर यांनी दामिनीची भूमिका साकारली होती. 5 वर्ष ही मालिका टेलिव्हिजनवर सुरू होती. आता नव्या रूपात आणि नवीन प्रश्नांसह दामिनी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. दामिनी 2.मध्ये किरण पावसे ही साताऱ्याची मुख्य अभिनेत्री ही साकारणार आहे. तिच्यासह पुण्याचा ध्रुव दातार हा अभिनेता नायकाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. येत्या 13 ऑक्टोबरपासून सायंकाळी 7:30 वाजता दामिनी 2.0 ही मालिका सह्याद्री वाहिनीवर सुरू होणार आहे. ही दामिनी आता नव्या रूपात नव्या उत्साहात दाखल होणार असली तरी तिची प्रेरणा, ऊर्जा आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द तिची आहे. आपल्या आजीचा वारसा घेऊन ही दामिनी पत्रकारितेच्या नव्या क्षेत्रात लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सज्ज झाली आहे. ध्रुव दातार हा अभिनेता या मालिकेतून नायकाच्या भूमिकेत झळकणार आहे. नव्या दमाच्या कलाकारांबरोबर आधीच्या दामिनी मालिकेतील सुबोध भावे आणि क्षिती जोग हे कलाकार या मालिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आधीच्या मालिकेवर प्रेक्षकांनी जसं प्रेम केलं तसंच या मालिकेवर करतील असा विश्वास सगळ्यांना आहे.